नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कर निर्धारण व संकलन खाते विभागाच्या अंतर्गत कर निर्धारण व संकलन या पदामधील किंवा या विभागातील गट क मधील निरीक्षक या पदासंदर्भातची सविस्तर जाहिरात प्रकाशित झालेली आहे. सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, कर निर्धारण व संकलन खाते जाहिरात आहे. कर निर्धारण व संकलन खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील हे पद आहे. निरीक्षक या पदाचं नाव आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी जी लिंक असेल ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करत असताना सर्वप्रथम तुमच्याकडे एक ईमेल ID असणं गरजेचं आहे, मोबाईल नंबर, सर्व कागदपत्र असणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने फॉर्म फिलअप करणार ही सुद्धा माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पदाचं नाव निरीक्षक आहे. वेतन श्रेणी M17ची 29,200 ते 92,300 या ठिकाणी वेतन श्रेणी असेल. एकूण किती पदं आहेत तर एकूण 178 पदासंदर्भाची ही जाहिरात असेल. गट क चा हा वर्ग आहे. तर एकूण प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी आपण जागा पाहूया. अनुसूचित जातीसाठी 17, अनुसूचित जमातीसाठी 3, विजा अ च्या अंतर्गत 3, भ ज ब च्या अंतर्गत 4, त्यानंतर भ ज क च्या अंतर्गत 2, त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 32, त्यानंतर सामाजिक शैक्षणिक व मागासवर्गासाठी 18, त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकासाठी 18 आणि खुल्या प्रवर्गासाठी 87. अशा प्रकारे टोटल मित्रांनो 178 पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की समांतर आरक्षणानुसार एकूण किती जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, अनाथ मुलासाठी 1% जागा राखीव आहेत. त्यानंतर दिव्यांग प्रवर्गासाठी एकूण 4% जागा म्हणजे एकूण 7 जागा राखीव आहेत. दिव्यांग प्रवर्गाचा जो गट असेल तो गट सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. निरीक्षक या पदासाठीचा अ, ब, क, ड आणि ई या पदासंदर्भात एकूण किती जागा आहेत प्रत्येक प्रवर्गाच्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अ साठी 2 आहेत, ब साठी 2, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत, म्हणजे दिव्यांग प्रवर्ग जर असेल तर दिव्यांग संदर्भात 40% पेक्षा कमी नसावा दिव्यांग, अशा प्रकारचे या ठिकाणी आहे. त्यानंतर महिला आरक्षण 30% प्रमाणे, माजी सैनिक 15% प्रमाणे, प्रकल्पग्रस्त 5% प्रमाणे, भूकंपग्रस्त 2%, खेळाडूसाठी 5% जागा राखीव असतील. त्यानंतर अंशकालीन पदवीधर कर्मचाऱ्यासाठी 10%, अनाथासाठी 1, दिव्यांगासाठी 4, आर्थिक दुर्बल घटकासाठी 10%, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीय 10% प्रमाणे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की या पदासाठी कोण कोण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, तर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असेल, तर पहिली अट आहे मित्रांनो, उमेदवार कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असावा. जर तुमचं BA झाला असेल, BCom झाला असेल, BSc झाला असेल, YCM मधनं झाला असेल, रेग्युलरमधनं झाला असेल तरी तुम्ही पात्र आहेत. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम उच्चतम परीक्षेमध्ये 100 गुणाचा मराठी विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण असावा. म्हणजे तुमचं दहावीला तुम्हाला मराठी हा विषय असणं गरजेचं आहे 100 गुणाचा. त्यानंतर MSCITचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी एक अट आहे मित्रांनो की तुमच्याकडं उमेदवाराजवळ मराठी व इंग्रजी टंकलेखाचे प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडं ग्रॅज्युएशन पाहिजे, म्हणजे तुम्ही BA, BCom, BSc पाहिजे. त्यानंतर दहावीला तुमचा मराठी विषय असणं गरजेचं आहे, MSCITचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवाराजवळ मराठी व इंग्रजी टंकलेखाचे प्रति 30 शब्द प्रति मिनिटाचे या ठिकाणी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला मराठी टायपिंग त्यानंतर इंग्रजी टायपिंगचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर माजी सैनिकासंदर्भात, त्यानंतर इतर जे काही महत्त्वपूर्ण सूचना असतील त्या सर्व सूचना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर निरीक्षक या पदासाठी जी वयाची अट आहे तर खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी पहा 18 ते 38 वर्षापर्यंतचे उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गातील जे उमेदवार असतील तर ते मागासवर्गीय प्रवर्गातील जे उमेदवार आहेत तर ते 43 वर्षापर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. दिव्यांग प्रवर्गासाठी 45 वर्षापर्यंतचे उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. वयोमर्यादा संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण शासन निर्णय असतील आणि जे काही सूट असेल ते तुम्ही सूट या ठिकाणी पाहू शकता. 38, 43, 45, 45 अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सूट पाहू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी एक्झाम असेल तर एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे, तर एक्झाम तुमची ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. वस्तुनिष्ठ पद्धतीने ही तुमची परीक्षा असणार आहे, म्हणजे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा होईल. तर या ठिकाणी पहा, निरीक्षक पदासाठी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेप्रतीचा दर्जा जो असेल म्हणजे परीक्षेचा जो दर्जा असेल तर पदवीच्या दर्जाची तुमची परीक्षा असेल. त्यानंतर मराठी व इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिकाचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा असेल म्हणजे 12वीचा असेल आणि यामध्ये सदरील विषय असतील म्हणजे पहिला विषय असेल तुमचं मराठी व्याकरण, दुसरा विषय असेल इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो या ठिकाणी पहा मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888चा हा कायदा आहे. या कायद्याविषयी सविस्तर तुम्हाला 50 क्वेश्चन 100 गुण असतील. या कायद्यासंदर्भात आपण डिटेल्समध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लेक्चर सिरीज सुरू करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत जर तुम्हाला या संदर्भात जर लेक्चर हवे असतील तर लेक्चरसुद्धा आपल्या Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. तर या ठिकाणी पहा, मराठी व्याकरण 10 क्वेश्चन 20 गुण, इंग्रजी व्याकरण 10 क्वेश्चन 20 गुण, सामान्य ज्ञान 15 क्वेश्चन 30 गुण, अंकगणित 15 क्वेश्चन 30 गुण आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम 1988 50 प्रश्न 100 गुण. अशा प्रकारे तुमची 100 प्रश्नाची 200 गुणाची या ठिकाणी तुमची परीक्षा असेल. तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी 45% किमान गुण असणं गरजेचं आहे. निरीक्षक या पदासंदर्भात जी काही वयाची जी अट दिलेली आहे ती अट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि जर तुमची परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली तर नॉर्मलायझेशनची जी मेथड असेल तर ती मेथडसुद्धा या ठिकाणी वापरली जाणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची जी डेट असेल ते 20/9/2024 ते 19/10/2024 या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. जर डेट एक्सटेंड झाली तर तशा प्रकारची इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपयेचं फीस पेमेंट आहे. त्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये आहे. त्यानंतर अनाथ आरक्षणातील प्रवर्ग अर्ज करणाऱ्या उमेदवाराला 900 रुपये, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला 900 रुपये आणि 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी अशा प्रकारे तुम्हाला फीस भरणं गरजेचं आहे. असे काही महत्त्वपूर्ण जे काही बाबी आहेत किंवा महत्त्वपूर्ण जे काही नियम अटी आहेत ते सर्व समजून घ्या. तुम्हाला या पदासंदर्भाची एज्युकेशन क्वालिफिकेशन समजलं असेल, तुम्ही पात्र आहेत न पात्र आहेत अशा प्रकारे तुम्हाला माहिती समजली असेल, परीक्षा पॅटर्नसुद्धा समजला असेल, फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करायचा ते सुद्धा तुम्हाला समजलं असेल. नॉर्मलायझेशनची या ठिकाणी त्यांनी मेथड दिलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, त्यांनी एक महत्त्वपूर्ण परीक्षेचं स्वरूपसुद्धा दिलेलं आहे. तर परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी पहा, तुमचा जो पेपर असेल तो तुमचा paper group A, group B, group C आणि ग्रुप डीमध्ये असेल. म्हणजे अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी पेपरचं डिवायडेशन असेल. एकूण 4 भागामध्ये तुमचा पेपर विभागलेला असेल. 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न अशा प्रकारे तुमचं डिवायडेशन असेल ग्रुप बीचं. तर त्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी पहा, तुमच्या नॉर्मलायझेशन पद्धतीनुसार तर तुम्हाला प्रत्येक विभागाला 30 मिनिटं दिली आहेत. म्हणजे त्या विभागामध्ये तुम्हाला फक्त 30 मिनिटंच त्या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. जर तुम्ही म्हटलं की मराठी व्याकरण मी 10 मिनिटामध्ये या ठिकाणी कव्हर करेल आणि बाकीच्यासाठी विभागासाठी मी या ठिकाणी वेळ वाचेल, तर तशा प्रकारे नाही. तर या ठिकाणी त्यांनी ग्रुप डिवायडेशन केलेत आणि प्रत्येक विभागाला मिनिटंसुद्धा दिले आहेत. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती, सविस्तर जाहिरात होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला मुंबई महानगरपालिका अधिनियम 1988 याची जर PDF हवी असेल, नोट्स हवे असतील, MCQ type question हवे असतील तर आपले Digital JK हे प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद, thank you.